नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. सात मेला मतदान आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील काही सामाजिक कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत, त्यां- त्यांना विचार त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
संजय यशवंत पटकारे.
सात तारखेला मत कोणाला असेल तुमचं?
मा शाहू महाराजांना, आणि महाराज आहेत म्हणून पहिला मान शाहू महाराजांना मत पहिलं आमचं.
कारण का हो?
शाहू महाराज म्हणजे महाराज आहेत ते महत्त्वाचे, आणि तिने पूर्वजपासनं तिने कोल्हापूरला म्हणा किंवा महाराष्ट्राला काय काय सुविधा दिलेल्या आहेत, धरण बांधाला काय तालमी आणि जे जमिनी त्यांच्या आहेत त्या सगळ्यांना कुठल्या कुठल्या ह्याला कार्याला म्हणजे त्यांनी दान केलेलं हे योगदान पहिला त्यांचं महत्त्वाचं आहे.
आत्ताच्या खासदारांच्या बद्दल तुमचं मत काय?
त्यांचं खासदारांचं मत काय, मागच्यालाच ते काय त्यांचे वडील वडील होते ते चांगले महत्त्व त्यांचं होतं. या खासदारांचं एवढं काय त्यांनी काय पाच वर्ष कुठे फिरलेले नाहीत, कुठं काय योजना आणलेल्या नाहीत, कुठं काय केलेलं नाहीत. आणि गद्दार महत्त्वाचे त्यांनी पैसे घेऊन गद्दारगी केलेलं आहे. ज्यांनी उदय ठाकरेंनी त्यांना तिकीट देऊन निवडून आणलं त्यांच्याबद्दल पण ते राहिलेलं नाहीत, त्यांच्याबद्दल पण गद्दार केली, पैसे घेऊन ते निघून निघून गेले, स्वतःचं काय काय हे करायला, त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर नाराज आहे आम्ही.
दुसरा काय मुद्दा, आरक्षणाचा वगैरे मुद्दा काय?
मराठा आरक्षण असू दे, धनगर आरक्षण असू दे, मुसलमान आरक्षण असू दे, या दोन त्या भाजप सरकारनं कुणाला नुसतं दिलेलं नाही. काय नुसतं खेळीमेळीत इलेक्शन आले की देतो म्हणायचं, दहा टक्के दिलं ते पण परवा कोर्टात टिकलेले नाही.
शाहू महाराजांच्या गादीला पण मत आणि त्यांनाच मत असणार आहे असं त्यांचं मत आहे. आरक्षणापासून पाण्यापासून सर्व विकासाच्या मुद्द्यावर त्यांचं मत छत्रपती शाहू महाराज यांना असेल असं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, news twenty four, Kolhapur.